मोर्चा यांचं स्वागत आमच्या जिल्ह्याचे किसान मोर्चाचे सरचिटणीस आदरणीय जनार्दनजी मस्कर साहेब.
आज सुनीलजींचा वाढदिवस आहे आणि आपल्या वाढदिवसाच्या दिवशी, वाढदिवसाच्या निमित्त गेले अनेक वर्ष ते शेतकऱ्यांसाठी कार्यक्रम राबवत असतात, शेतकऱ्यांना उपयोगी अशा खतांचं वाटप करत असतात. गेली अनेक वर्ष सुनील गोगटे हे आमच्या भारतीय जनता पार्टीच्या किसान मोर्चाचं काम करतायत. योजना तळागाळातल्या शेतकऱ्यांपर्यंत कशा पोचतील याचं उत्कृष्ट असं नियोजन करणं आणि त्या योजना.
सुनील गोगटे एक अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे. सर्वांशी हसत खेळत वाद घालणं हे त्याला खुबीनं जमतं. वाद घालणं, हसत खेळत, कुठे मनामध्ये काही ठेवायचं नाही, असेल ते तोंडावरती बोलायचं आणि बसल्या बैठकीत तो वाद संपला की उठून जायचं, पुन्हा नव्या विचारानं नव्या दमानं कामाला लागायचं. असे एक उत्तम असं व्यक्तिमत्व आपल्या सर्वांच्या मध्ये आपण पाहिलं. गोगटे कुटुंबीय हे सर्वांना परिचित आहे. कोंढाण्याचे गोगटे, कर्जतचे गोगटे हे सारेच एक आहे. त्यांची एक खासियत आहे, त्यांची एक वैशिष्ट्य आहे. ते शक्यतो कुणाच्या वाटेला जात नाही, त्यांच्या वाटेला कोण आलं तर त्याला काही सोडत नाही. मग दादा असतील किंवा आप्पा असतील, काका जरा शांत होते, त्यांचाच वारसा हे पुढे सगळे चालवत आहेत. विविध प्रश्नांचा अभ्यास करून त्यावरती ते सोडवण्याकरता प्रयत्नशील राहणं, कितीही जटिल प्रश्न असेल, कितीही मोठी समस्या असेल, त्यावरती प्रयत्नशील राहून मार्ग काढणं हे सुनीलचं वैशिष्ट्य आहे. अशा सुनीलच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यानं शेतकऱ्यांच्या करता केलेले उपक्रम आपण पाहिले. दरवर्षी त्यांचा वाढदिवस शेतकऱ्यांना उपयुक्त कशा प्रकारे ठरेल असा त्यांचा प्रयत्न असतो. आजही तशाच प्रकारे शेतकऱ्याच्या दृष्टीनं आणि राष्ट्रीय उत्पन्नात भर घालण्यासाठी खताची आवश्यकता असते.
आणि ते देण्याचं तुम्ही काम करता हे निश्चितपणे महत्त्वाचं आहे. बाकी राजकीय खत देण्याचं काम त्यांच्या नेतृत्वाला तुम्ही करताय, त्याबद्दलही आपले मनापासून आभार. अशा या मित्राचा वाढदिवस साजरा करत असताना निश्चितपणे आनंद होतोय. सुनील, तुला वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देत असताना तुझ्याकडून पुढल्या काळामध्ये अधिक चांगलं काम व्हावं अशा प्रकारची परमेश्वराकडे अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा मनपूर्वक शुभेच्छा देऊन थांबतो. नमस्कार.
गोगटे यांना सर्वप्रथम मी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. आज त्यांच्या जिवंत ठेवले पाहिजे. आपलाही घोडा कधी उडून सांगता येत नाही. आणि म्हणून ही महायुतीचं जसं 2014 साली झालं तसं 2024 साली होऊ शकतं. आपलाही घोडा उडू शकतो आणि पुन्हा एकदा संधी आपल्याला मिळू शकते. त्यामुळे सर्व कार्यकर्त्यांनी सातत्यानं कामात राहा अशा प्रकारच्या सूचना आपल्या सर्वांना करतो. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्हाला बोलावलं, आमचा आदर सत्कार केला, त्याबद्दल सर्व रायगडवासियांचे, कर्जत तालुकावासियांच्या या ठिकाणी मनापासून आभार मानतो. पुन्हा एकदा सुनील भाऊ गोगटे यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करून त्यांना निरोगी आणि उत्तम आयु आरोग्य त्या ठिकाणी लाभावं, परमेश्वराने द्यावं अशी प्रार्थना या ठिकाणी करून माझं बोलणं थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या सर्वांना पहिला विनम्र अभिवादन करून की आपण इथे उपस्थित राहिला, कार्यक्रमाला उशीर झाला आहे तरी अत्यंत शांत चित्ताने आपण आमच्या सर्व मान्यवरांचं विचार ऐकले आणि त्याबद्दल आभार प्रदर्शन न करता आपण पहिल्यांचे मनस्वी आभार मानतो. व्यासपीठावरतील आमचे उपस्थित गणेश तात्या भेगडे यांनी आत्ता अतिशय आणि आपण जो आदेश द्याल तसं आता आपण म्हणाले तात्या आणि आमच्या वसंतरावांनी असेल, रमेशजींनी असेल, खंत व्यक्त केली की इथे आम्हाला कधी.
सुनील सोनवणे.
सोनियाचा. सोनियाचा दिवस, सोनियाचा दिवस.